हेलो. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर पे जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. या राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी वालों से ही की जाती है. अरे बाप के साथ खेल खेला नहीं जाता. यानंतर देशाच्या राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. हात वर करायचा, जोरदार टाळ्यांनी आदरणीय शरद.
देश का नेता कैसा हो, Sharad Pawar आगे बढ़ो.
खरं म्हणलं तर आज प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील हा अतिशय थोड्या दिवसामध्ये आजचा सोहळा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते पुण्याचे अध्यक्ष प्रशांत पाटील, प्रशांत जगताप, त्यांचे सगळे सहकारी आणि राज्याच्या सगळ्या भागातून आलेले तुम्ही अन्य सहकारी मित्रांनो, आजचा दिवस हा 26वा वर्धापन दिवस. 26 वर्षाच्या पूर्वी आपण एकत्र आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला. जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारी आली. महाराष्ट्राच्या जनतेचं आपण ऋण आहे आपल्या डोक्यावर की फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेने संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं, कुणी मंत्री झालं, कुणी जिल्हा परिषद, कुणी महानगरपालिका, कुणी नगरपालिका, विविध प्रकारची सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रती दिली आणि लोकांची सेवा करायची संधी दिली. तुमचं एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक सहकारी कधी सत्तेवर नव्हते, पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश दिला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालवू शकतो. आणि ती जर मालिका बघितली तर अनेकांची नावं सांगता येतील. प्रांताध्यक्ष आहेत, अर्थमंत्री म्हणून 10 वर्ष त्यांनी काम केलं. अनिल बाबू आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, फौजियाताई आहेत, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. पण मला आठवण होते तुमच्यातल्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुर्दैवानं त्यात हयात नाही, ते RR आव्हाडच्या होते. RR Patil सामान्य कुटुंबात. मला आठवतं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिवशी होतो, तरुणांची बैठक होती आणि एक दोन लोक फार चांगलं बोलले. मी चौकशी केली की हा कोण आहे मुलगा? मला सांगण्यात आलं त्यांचं नाव RR Patil. मी बोलून घेतलं, त्यांच्याशी सुसंवाद केला. माझ्या लक्षात आलं की इथं कर्तृत्व आहे. लगेचच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यांना उभं केलं, ते निवडून आले. नंतर विधानसभेची संधी मिळाली.
तिथेही प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली, ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश गेला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे. आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठा वाढली पक्षाची, तुम्हा सगळ्यांच्या कष्टामुळं, तुम्हा सगळ्यांच्या बांधिलकीमुळं, तुम्हा सगळ्यांच्या वैचारिक स्पष्टतेमुळं, आणि म्हणून आज हा 26वा दिन साजरा करण्याच्यासाठी आपल्याला संधी मिळते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.